अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या कर्नाटक राज्य शासनाच्या निर्णयामुळे महाराष्ट्र राज्यामधील कोल्हापूर व सांगली या दोन जिल्ह्यांना होणाऱ्या अडचणीसंदर्भात आज बैठक बोलावण्यात आली होती या बैठकीस आमदार डॉ विनय कोरे सावकार यांनी उपस्थित राहून वारणा नदी काठावरील गावांना पुरामुळे होत असलेल्या नुकसानीसंदर्भात चर्चा केली धरणाच्या संदर्भात कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि कृती समितीने मुद्द्यांचा विचार करता या संदर्भात येत्या दिवसात सर्वपक्षीय बैठक घेतली जाईल अशी माहिती जलसंपदा मंत्री गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी मंत्रालयात आयोजित बैठकीत दिले या बैठकीस उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील વૈદ્યકીય શિક્ષણ મંત્રી નામદાર હસન મુશરીફ સાર્વજનિક આરોગ્ય વ કુટુંબ કયાણ મંત્રી નામદાર પ્રકાશ આંબેડકર આદાર ડો અશોકરાવ મા બાપુ આદાર અમલ મહાડીક આમદાર રાજેન્દ્ર પાટીલ યડગાવદાર સત્યજીત દેશમુખ આમદાર સુહાસ બાબર આમદાર સુધીર ગાડગીળ આમદાર ગોપીચંદ પડળકર આમદાર અરુણ લાડ आमदार इद्रिस नायकवडी माजी आमदार प्रकाश आबाडे जलसंपदा विभागाचे सचिव संजय बेलसरे कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक अतुल कपोले मुख्य अभियंता हवी गुनाले आणि कृती समितीचे प्रतिनिधी उपस्थित होते पन्हाळा प्रतिनिधी श्रीप्रकाश भाऊसो गोरड